पेपरला पंधरा मिनिटे, घाटात ट्रॅफिक जाम, पाचगणीचा पठ्ठ्या थेट पॅराग्लायडिंगने परीक्षा केंद्रावर पोहोचला. परीक्षेला उशीर होईल म्हणून एका पठ्ठ्याने चक्क पॅराग्लायडिंगने परीक्षा केंद्र गाठल्याचा आश्चर्यजनक प्रकार समोर आला आहे. सातारा जिल्ह्यातील आणि थंड हवेचं ठिकाण म्हणून प्रसिद्ध असलेल्या महाबळेश्वरमधील ही भुवया उंचावणारी घटना आहे. महाबळेश्वरमध्ये पर्यटकांची नेहमीच गर्दी असते. त्यात विकेंडला आलेले पर्यटक आणखीन आपला मुक्काम वाढवतात. मात्र सध्या विद्यार्थ्यांच्या परीक्षांचे दिवस सुरू आहेत. पर्यटकांची झालेली गर्दी, त्यामुळे निर्माण झालेली वाहतूक कोंडी आणि परीक्षेला होत असलेला उशीर पाहून एका पठ्ठ्याने चक्क पॅराग्लायडिंगने परीक्षा केंद्र गाठले. घाटातून कारने प्रवास करायला वेळ लागेल म्हणून विद्यार्थ्याने हा निर्णय घेतला आहे. सोशल मीडियावर सध्या विद्यार्थ्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला असून महाबळेश्वरमधील हॅरिसन फॉली पॉईंट येथून पसारणी घाट सेक्शनपर्यंत या विद्यार्थ्याने पॅराग्लायडिंगने प्रवास करत परीक्षा केंद्र गाठलं. परीक्षा देणारा हा विद्यार्थी बी कॉम प्रथम वर्षात शिकणारा विद्यार्थी असून तो हॅरिसन फॉली पॉईंटवर स्वतःचं उसाच्या रसाचं दुकान आणि ज्यूस सेंटर चालवतो. महाबळेश्वरमधील पाचगणीपासून पाच किलोमीटर अंतरावर हे प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. रविवारी पंधरा डिसेंबर रोजी पर्यटकांना उसाचा ताजा रस पाजण्यात तो व्यस्त होता.
पाचगणीला कामाने घरगुती कामानिमित्त गेलो होतो. तिथे मला मित्राचा कॉल आला की आज आपला पेपर आहे. पेपर पेपर आहे. मला माहीत नव्हतं की आज पेपर आहे, कारण माझ्या चुकीमुळे मला सरांनी सांगितलं होतं की जे रिसिट आहे ते अपडेट करून घ्यायला कॅफेमधून, सायबर कॅफेमधून. ते मी घेतलं नाही, राहिलं माझ्याकडून घ्यायचं. त्या त्यामुळं मला काही कळलं नाही की पेपर आज आहे म्हणून. मी वरती गेलो, तिथे पेपर होता, त्यामुळे मी थोडा घाबरलो की आज पेपर आहे का, आता कसं जायचं, कारण तो रविवार होता, घाटाला फुल ट्रॅफिक होतं. तिथून जायचं म्हणलं तर अर्धा पाऊण तास मला लागला असता. हे माझा आमचं मित्रांचा.
Bureau report, S B N Marathi, Mahabaleshwar.